नमस्कार. आता हॉस्पिटलमध्ये समजलेलं असतं की त्या दुपटं ज्या बाळाचं आहे त्या बाळाची आई ही भूमी आकाश महाजन आहे. आता ए सी पी गायकवाड आणि भूमीला कळतं की अमोली आणि पारितोषचं बाळ आहे तेच आकाश आणि भूमीचं बाळ आहे. म्हणून आता ए सी पी गायकवाड भूमीला म्हणतात, आपण ना डी एन ए टेस्ट करूया, त्या बाळाचा एक बारीक केस जरी आणलात ना तरी चालेल. तेव्हा भूमी म्हणते ठीक आहे.
आता
भूमी ही पारितोषच्या घरी आलेली असते आकाशसोबत आणि ती एक बाळाच्या जवळ जाऊन बाळाचा बारीक एक केस घेते आणि तशीच निघून परत येते आणि नेऊन ए सी पी गायकवाडांना देते. ए सी पी गायकवाड लगेच ते केसाचं सॅम्पल आणि भूमीच्या केसाचं सॅम्पल डी एन ए टेस्टसाठी पाठवून देतात. आता त्या डी एन ए टेस्टचे रिपोर्ट हे दोन दिवसांनी येणार असतात. आता भूमी खूप आनंदात असते कारण भूमीला आता कळून चुकलेलं आहे पारितोष आणि अमोलीचं बाळ आपलं आहे. आता दोन दिवसांनी रिपोर्ट येतात. आता ए सी पी गायकवाड भूमीला सांगतात की ती तुमचीच मुलगी आहे, डी एन ए टेस्टचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत, म्हणजे ती तुमचीच मुलगी आहे. ते ऐकून आता भूमीला खूप आनंद होतो. भूमी जाऊन आकाशला सांगते. आता आकाश भूमीच्या आनंदाला पारावार उरत नाही, त्यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. दोघेही ए सी पी गायकवाडांना भेटायला येतात. ए सी पी गायकवाड आकाशला सांगतात, आम्हाला हॉस्पिटलमध्ये समजलं की ते दुपटं ज्या बाळाचं आहे त्या बाळाची आई आकाश भूमी आकाश महाजन आहे, म्हणूनच आम्ही आता डी एन ए टेस्ट करण्याचं ठरवलं आणि भूमी मॅडमने त्या छोट्या बाळाचा एक केस आणून दिला आणि आम्ही केसावरून डी एन ए टेस्ट केली, ते रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, ते बाळ तुमचंच आहे. ते ऐकून आता आकाशला सुद्धा खूप बरं वाटतं. आकाश म्हणतो, भूमी म्हणजे आपलं बाळ जिवंत आहे आणि आकाश भूमी खूप म्हणजे खूप आनंदात असतात. आता इकडे आकाश भूमी विचार करतात की अमोली आणि पारितोषकडून आता आपलं बाळ कसं घ्यायचं. तेव्हा ए सी पी गायकवाड म्हणतात, कसं घ्यायचं म्हणजे मी येतो, मी सांगेन, पण तुम्हाला तुमचं बाळ मी मिळवून देईन. आता ए सी पी गायकवाड आकाश आणि भूमीला घेऊन अमोली आणि पारितोषकडे येतात आणि म्हणतात की हे बाळ जे तुम्हाला भेटलं आहे मंदिरामध्ये त्याचे खरे आई वडील सापडले आहेत. तेव्हा पारितोष आणि अमोली म्हणतात, कोण आहेत त्याचे खरे आई वडील? तेव्हा ए सी पी गायकवाड म्हणतात की त्याचे खरे आई वडील भूमी महाजन आकाश महाजन आहेत. ते ऐकून आता पारितोष आणि अमोलीला धक्काच बसतो. पारितोषला पहिले संशय आलेलाच असतो, कारण या बाळाचं आणि भूमी आणि आकाशचं काहीतरी अटॅचमेंट नक्की. आकाश पारितोषला म्हणतो, हो हो पारितोष, हे बाळ आमचं आहे, हे बाळ आमचं आहे आणि आता ते डी एन ए टेस्टने सिद्ध झालं आहे.
आहे.
आता पारितोष ऐकतच बसतो, पण अमोलीला मात्र मोठा धक्का बसला असतो. अमोली म्हणते, नाही, मी हे यावर विश्वास ठेवत नाही. ए सी पी गायकवाड त्यांना रिपोर्ट दाखवतात, पुरावा दाखवतात. पारितोष विश्वास ठेवतो, पण अमोली म्हणते, नाही, मी माझ्या बाळाला देणार नाही. तेव्हा भूमी म्हणते, अगं अमोली असं काय करतेस, हे बाळ माझं आहे, तुला द्यावंच लागेल. आता पारितोष अमोलीला समजावतो आणि ते बाळ भूमीला देतो. आता आकाश भूमीला त्यांचं बाळ मिळालेलं आहे. दोघंही खूप खुश असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.